हॅलो नमस्कार, मी ऐश्वर्या, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचे मी मनपूर्वक स्वागत करते. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामीकडे देवाकडे प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला आज पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करत आहे. तर वार आहे शनिवार, म्हणजेच काल, आणि सकाळची तयारी आहे. अन्वीचा टिफिन वगैरे द्यावा लागतो. सकाळी स्कूल असतं तिचं. इथे तुम्ही बघत असाल स्वयंपाकाची खूप घाई आहे. स्वयंपाकाची घाई असतानाच अन्वीला आवरायचं, तिची आंघोळ, ह्या सर्व गोष्टी करता करता खरंच खूप सकाळ सकाळ खूप धावपळ होत असते. मुलांचं सकाळी सगळं शेड्यूल आपलं असतं ना, ते धावपळीचं असतं. स्त्रियांचं शेड्यूल हे खूप धावपळीचं आहे. भले तुम्ही दुपारी निवांत होत असाल, पण सकाळी जे शेड्यूल असतं ना, मुलांची आंघोळ, झाडून आवरून, स्वयंपाक सोडवणं, आणणं, बाकीचे टिफिन तयार करणं, बाकीची आपली सकाळची कामं, देवपूजा, ह्या अशा गोष्टी असतात ना, याच्यामुळे ना नाकी नऊ येतं. आता इथे तुम्ही बघत असाल, माझी आंघोळ झाली होती, मी स्वयंपाक पटकीने करून घेतला. स्वयंपाक झाल्यानंतर अन्वीला आवरायचं चालू होतं. तिचं आवरणं म्हणजे खूप, एका जागेवर अजिबात ती राहत नाही. तुम्हाला बघा ती हाय करते. आता नेमका व्हिडिओ शूट होता, तुम्हाला हाय करत होती. तिचं आवरायचं चालू होतं, कारण तिला आवरता आवरता पण नाकी नऊ येतं. त्याच्यानंतर तिचं शूज घालणं, म्हणजेच तिला सॉक्स वगैरे घालणं. सॉक्स तिला घालायला जमत नाहीत अजून, खूप प्रयत्न केले तिने, पण तिला सॉक्स व्यवस्थित घालायला जमत नाही. त्याच्यानंतर मग तिचे टिफिन वगैरे भरणं, ते पाण्याची बॉटल, वॉटर बॅग तिची भरणं, ते व्यवस्थित तिथं वेळेवर आणून ठेवणं, तिचे जे सिलेबस जो म्हणजे ज्या प्रकारे तिचा टाईम टेबल आहे त्या प्रकारे तिचं स्कूल बॅग आहे ती व्यवस्थित भरून मी बाहेर आलेली आहे. आता स्कूल लिफ्ट बंद झाली का आता? मग आता कुठं जायचं? स्कूलला जायचं का आता? अरे बापरे, हाय कर. अन्वी आमची कुठे चालली? स्कूलला. हा आम्हाला रोड क्रॉस करावा लागतो आणि कंटिन्यू अशी वाहनं असतात, दिसतात ना तुम्हाला, कंटिन्यू असतात. हे आहे अन्वीचं स्कूल, स्कूल बस. पळा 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 पळा, जा ना, बाय.
तर इथं तुम्ही बघितलं असेल बाकीचं झालं. किचन आणि बेडरूम ऑलरेडी माझं झाडून झालेलं असतं, कारण स्वयंपाकाच्या अगोदरच ते झाडून वगैरे घेते. आणि बाकीचा एका साईडला कचरा लावलेला असतो. ती अन्वी शाळेत गेली की पटकीने तो कचरा आणि हॉल पूर्ण झाडून घेते आणि आवरून घेते, कारण की घरामध्ये खूप पसारा पडलेला असतो, कोणी अचानक ये जा करतं, त्याच्यामुळे पहिल्यांदा आवरणं खूप गरजेचं असतं. त्याच्यामुळे आवरावं तर लागतंच, आत्ता तरी करायचं आणि नंतर तरी करायचे. आणि स्त्रियांना हे कामं करावेच लागतात, हे कोणी करणार नाही. आत्ता पण आपल्यालाच करायचे आणि नंतर पण आपल्यालाच करायचे, त्याच्यामुळे आपली कामं ही आपल्याला करावेच लागतात. कितीही धावपळ असू द्या, काही असू द्या, स्त्रियांचं काम कधीही संपत नाही, कामंही करावीच लागतात आपल्याला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला आपली कामंही झाल्यानंतर आपल्याला स्वतःसाठी पण वेळ काढला पाहिजे. तर इथं बघू शकता तुम्ही, इथं माझी देवपूजा आणि आरती झालेली आहे. आणि त्याच्यानंतर माझी देवपूजा झाल्यानंतर आरती झाल्यानंतर बाकीचं जे रुटीन आहे ते चालूच राहतं, कारण की ते आपल्याला काही बंद होत नाही. कारण की अन्वीचा टिफिन आला होतो, पण दुपारी हे जेवायला येतात. त्याच्यानंतर आवरल्यानंतर परत एकदा दुपारी मी स्वयंपाक वगैरे घेतला, आवरून घेतलं सर्व. आणि आवरून वगैरे घेतल्यानंतर बाकीची आपली जी कामं असतात जे रेग्युलर चालू असतात, धुणं भांडी फरशी वगैरे, तर ह्या गोष्टी पण हे आपल्या आपल्यालाच कराव्या लागतात. तर इथे देवपूजा झाल्यानंतर मी परत एकदा गाऊन घातला आणि बाकीची आवरावर म्हणजे दुपारचं जे जेवण आहे ते त्याची तयारी करायला सुरुवात केली. का तर दुपारी हे घरी जेवायला येतात, त्याच्यामुळे जेवण तर मला बाकीचा जो स्वयंपाक आहे उरलेला तो मला करायचा होता. तिला शेंगदाण्याची पोळी हवी होती आज, तर ती शेंगदाण्याची तीळ वगैरे टाकून केलेली जी पोळी होती, पौष्टिक पोळी, जो पौष्टिक आहार आहे आपल्या मुलांना, ती शेंगदाण्याची पोळी आणि ॲपल तिला कट करून मी स्कूलमध्ये टिफिनला दिलेलं होतं. त्याच्यानंतर बाकीचा आपला जो स्वयंपाक आहे तो उरकून घेतला आणि त्याच्यानंतर झाली ती साफसफाईची तयारी. आपलं जे वॉशरूम, बाथरूम, आपलं जे टॉयलेट वगैरे असतं ते सगळं क्लीन करायचं होतं मला, कारण आज शनिवार पण होता. आणि ही साफसफाई जी असते माझी ती फक्त शनिवारची असते, मी इतर वेळी करत नाही. सॅटर्डे संडे शक्यतो संडेला पण करत नाही. संडेला हा दिवस थोडासा आराम घेत असते स्वतःला, कारण की ह्यांची काही संडेला सुट्टी नसते. पण अन्वीला सकाळ सकाळची स्वयंपाकाची त्याची घाई असते ना, तो दिवस माझ्यासाठी खूप खूप स्पेशल असतो, कारण दुपारी हे घरी जेवायला येत असतात, त्याच्यामुळे ती घाई नसते मला. त्याच्यामुळे एक दिवस थोडंसं लेट उठलं म्हणजे लेट म्हणजे असं पण खूप लेट उठता येत नाही मला संडेला, जास्तीत जास्त 7, सव्वा सातपर्यंत मी उठत असते तरी पण. की मग असं नाही आहे सुट्टी संडे आहे आणि त्या दिवशी मला 9, 9:30, 10ला उठणारे मी निवांत, असं नाही आहे. तर इथं तुम्ही बघू शकता मी जो टॉयलेट आहे ते टॉयलेट आणि सॉरी बाथरूम आहे ते बाथरूम व्यवस्थित मी पुसून वगैरे घेतलेलं आहे, आवरून घेतलेलं आहे, वर घासून वगैरे सगळं झालेलं आहे, टाईल्स सगळ्या पुसून झालेल्या आहेत.
कारण की हे आपली कामं आहेत, हे आपल्यालाच करायचे आणि आपल्या घराची स्वच्छता ही आपणच करायची असते. जेव्हा त्यांना टाईम मिळेल तर ते स्वतः मला सामान वगैरे काढून देणं. त्यांना धुळीची ॲलर्जी आहे, त्याच्यामुळे ती कामं मी त्यांना सांगत नाही, कारण त्यांना भयंकर शिंका येतात. धुळीची खूप ॲलर्जी आहे त्यांना. त्यांना थोडी पण धूळ सहन होत नाही, त्याच्यामुळे ती कामं मी त्यांना सांगत नाही स्पेशली. तर काही आवरायचं वगैरे असेल ना, तर त्यांना मला सामान फक्त नॉर्मली नाकाला रुमाल वगैरे बांधून ते काढून देतात, बाकी काहीच नाही. बाकी सगळं माझ्या मलाच आवरावं लागतं. अजिबात मी त्यांना ती कामं सांगत नाही. त्याच्यानंतर हे टॉयलेट, बाथरूम हे सगळ्या टाईल्स वगैरे घासून घेतल्या, कारण की <coughs> सर्वात जास्त घरामध्ये जी निगेटिव्हिटी असेल ना, तर ती सर्वात जास्त टॉयलेट आणि बाथरूममध्येच असते. त्याच्यानंतर बाथरूममध्ये जे काचा आहेत, आपली जी खिडकी असते बाथरूममध्ये, त्याच्या काचा वगैरे सर्व क्लीन केलं आहे. आणि त्याच्यानंतर मग मी आवरून वगैरे घेतलं आणि नंतर मग आम्ही गार्डनला निघालो.
झालं.
इकडे आतमध्ये खेळ बाळा.
नाही नाही, ती बघ, ती जाते तिच्या पाठीमागे.
तुम्ही का मागं सरकली? तुम्हाला म्हणलं नाही. त्यानंतर जवळजवळ 6:15 वाजले होते, दिवस मावळला होता आणि घरी आले. ही आमची गाडी आहे. घरी आवरले, पटकीने आवरलं, स्वयंपाक वगैरे घेतला करून, जेवणं झाली, किचन घासायला किचन वगैरे साफ केलं, भांडी वगैरे घासायला घेतली आणि आवरलं. सर्वात अगोदर संध्याकाळचं पहिल्यांदा किचन आवरून घेणं खूप गरजेचं आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.